माण बुलेटिन न्यूज नेटवर्क, अचूक माहिती, ठाम मत. पवित्र मानगंगेच्या तीरावर वसलेल्या माण तालुक्यातील पळशी गावातील हनुमान मंदिरात जन्मोत्सव सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. आज चैत्र पौर्णिमेच्या शुभ सकाळी सूर्योदय होताच "बोल बजरंग बली की जय, बोल बजरंग बली की जय" या जयघोषात व टाळ्यांच्या गजरात 6 वाजून 18 मिनिटांनी पुष्पवृष्टी करण्यात आली. यावेळी गावातील अबालवृद्धांसह सर्व मान्यवर नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली. अलोट गर्दीने मंदिर परिसर फुलून गेला. पळशी गावाचे श्रद्धास्थान असलेले ग्रामदैवत हनुमंतराया जागृत देवस्थान असलेली प्रचिती आहे. या दैवताच्या आशीर्वादाने गावाचा नावलौकिक राज्य, देशासह जगाच्या पटलावर उमटलेला पाहायला मिळत आहे. अधिकाऱ्यांचे गाव म्हणून पळशीची ख्याती निर्माण झाली आहे. कष्टकरी शेतकरी वाया अधिकाऱ्यांच्या गावात सर्व जाती धर्माचे नागरिक गुण्या गोविंदाने नांदत आहेत. तसेच हनुमान जयंती यात्रेच्या निमित्ताने एक गाव एक कुटुंब या भावनेने एकत्र येऊन एकमेकांना शुभेच्छा देताना पाहायला मिळते. हनुमान जन्मोत्सवाचे औचित्य साधून उपस्थितांनी गावातील सर्व देवदेवतांचे पूजा अर्चा करून मनोभावे दर्शन घेतले. सबस्क्राईब करा, अपडेट रहा. माण बुलेटिन न्यूज नेटवर्कसाठी दौलत नाईक, दहिवडी.